सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर बघा, आज आपण स्वामी महाराजांसाठी हा जो आपल्याकडे कपडा उरलेला होता ब्लाऊज पीसमधून, नवीनच होता, तर त्याच्यातून हा असा सुंदर ड्रेस मी बनवलेला आहे. तर हा कसा बनवायचा तर तो आपण बघूया. तर इथं बघा, मी हा जो ब्लाऊज पीसमधून उरलेला जो काठाचा कपडा होता तो घेतलेला आहे आणि याच्यातूनच आपण ड्रेस कटिंग करणार आहोत. तर बघा, हा इथं अर्धा इंच आणि उंचीला मी 4 इंच म्हणजे ही 4 फोल्ड पेपर मी घेतलेला आहे. तर दाखवल्याप्रमाणे बघा, इथं मापं टाकलेले आहेत. अर्धा अर्धा इंच, 1 इंचाला इथं मार्किंग केलं आणि या पद्धतीने पुढच्या बाजूला असा गोल असा आकार देऊन हा आपल्याला पेपर आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे. तुम्ही याच्या जागेवर कॅनव्हाससुद्धा वापरू शकता, पण मी इथं तुम्हाला दाखवण्यासाठी पेपरवर मार्किंग केली होती आणि पेपरच कपड्यावरती ठेवूनसुद्धा कटिंग आणि स्टिचिंग केली, पण तुम्ही इथं कॅनव्हास वापरा. तर इथं बघा, आता आपण हा कपडा जो आहे तो फोल्ड करून घ्यायचा आहे, पण हा जो सरळ बाजू आहे ती आतल्या बाजूने मी ठेवलेली आहे आणि वरती जी आहे ती उलट बाजू आहे. तर बघा, इथं मी दाखवल्याप्रमाणे तुम्ही कट करून घ्यायचं आहे. या पद्धतीने बघा, मी आताच काही शेप आहे तो कटिंग केलेला नाही, नंतर आपण स्टिचिंग केल्यावरतीच याचा जो शेप आहे तो कटिंग करणार आहोत. तर इथं बघा, मी हा पेपर ठेवून घेतला आणि याच्या कडेने आपण शिलाई मारून घ्यायची आहे. पेपरवरूनच कडेला कडेला अशी शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथं बघा, मी शिलाई मारलेली आहे आणि आता आपण हा जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो इथं कटिंग करून घ्यायचा आहे. तर इथं बघा, मी हा कपडा जो आहे तो कटिंग करून घेतलेला आहे. फक्त इथं थोडासा भाग ओपन ठेवलेला आहे, बघू शकता. तर मी अगोदर सांगायला विसरलेले, पण इथं मी थोडासा भाग जो आहे तो ओपन ठेवलेला होता. तर आता बघा, याला कट मारून घ्यायचे आणि ज्या बाजूने आपण ओपन भाग ठेवलेला आहे त्या बाजूने आपण हा जो सरळचा भाग आहे तो असा बाहेर काढून घ्यायचा आहे. आता हा इथं ओपन भाग होता तो जरासा आतमध्ये टाकून याच्यावर दाब शिलाई जी आहे ती मारून घ्यायची आहे. आणि हे काम करत असताना आपण व्यवस्थित करायचं, नाहीतर काय होतं, ज्यावेळेस आपण टोकदार वस्तूने कोपरे बाहेर काढायला जातो त्यावेळेस तिथं फाटण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे हे काम व्यवस्थित करायचं. तर इथं बघा, मी आता जी बाहेरून आहे ती ब्लाऊजची लेस आहे ती लावून घेतलेली आहे. तर तुम्ही लेस तुमच्या इच्छेने लावू शकता किंवा नाही लावू शकत, तुमची इच्छा. तर बघा, इथं आपलं हे वस्त्र आहे ते कंप्लीट झालेलं आहे. आता आपण बघा, जे उरलेला भाग होता काठाचाच आहे, तर त्याच्यातून आपण टोपी स्वामी महाराजांसाठी तयार करणार आहोत.
तर या पद्धतीने बघा इथंसुद्धा मी सरळ भाग जो आहे तो आतील बाजूनेच ठेवलेला आहे. आता आपण पहिल्या म्हणजे अगोदरच्या सारखंच इथं पेपर घेतलेला आहे. आता तुम्ही बघा तुमच्या स्वामी महाराजांचं गोल जे राऊंड आहे ते मोजून घ्यायचं आहे. इथं माझ्या मी बोटाचंच घेतलेलं आहे तुम्हाला दाखवण्यासाठी, तर ते 2 इंच भरत आहे, त्या पद्धतीने आपल्याला घ्यायचं आहे. तर इथं बघा इथंसुद्धा मी पेपर आहे तो एकदाच फोल्ड केलेला आहे आणि याच्यावरती त्याचा चौथा भाग घ्यायचा आहे, जे तुमचा गोल राऊंड आलेला आहे त्याचा. तर बघा इथं माझा 2 इंच आलेला, तर तिथं मी अर्धा इंच आणि थोडंसं शिलाईसाठी मी घेतलेलं आहे. तर बघा इथं या पद्धतीने कापून घ्यायचं आहे. तर हे मी कापून घेतलेलं आहे आणि आता आपण याच्यावर स्टिच करून घ्यायचं आहे. तर याच्यावर बघा अशी मी शिलाई मारून घेतलेली आहे. फक्त कोपरे जरा आतमध्ये जरा शिलाई घेतलेली आहे का, जेणेकरून जी टोपी आहे ती व्यवस्थित बसली जाईल. तर आता कोपरे बघा कट करून घेतले आणि थोडे थोडे कट देऊन ह्यालासुद्धा आपण ओपन करून म्हणजे जी सरळ बाजू आहे ती बाहेर काढून घ्यायची आहे. तर इथं बघा ही मी सरळ बाजू आहे ती बाहेर काढून घेतलेली आहे आणि या पद्धतीने ही आपली साधी सोपी सरळ अशी टोपी तयार झालेली आहे. तर हे वस्त्र आता आपण स्वामी महाराजांना परिधान करूया. तर बघा इथं मी स्वामी महाराज घेतलेले आहेत आणि या पद्धतीने
बघा आपण असा हा ड्रेस आहे तो स्वामी महाराजांना घालून घेतलेला आहे. तर आता बघा ही जी टोपी आपण तयार केली होती ती सुद्धा इथे मी घालून घेतलेली आहे. तर आपले स्वामी महाराज किती सुंदर दिसत आहेत ना, मला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.